आहेत का कोणी लाईव्ह? आता सगळे गेले असतील प्रॅक्टिसला.
आपण डायरेक्ट मरल फोटो गाडीचा फोटो टाकलाय. अक्षय शिंदेने मेसेज केलाय.
हाय का कोण कोल्हापुरातून?
काय करतो?
अरे बाबा, आले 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 आले. शुभ सकाळ, शुभ सकाळ. मुंबईमध्ये या. अरे वा. <laughs> आताशी जी कोल्हापूरला पोचलोय. आपलं हे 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 दिसते का? हा बघा. जय हिंद, जय हिंद. रेल्वे स्टेशन आहे आपलं कोल्हापूर. अक्षय कांबळे म्हणताय welcome, thank you. Last station Kolhapur, Maharashtra. <laughs> Good morning. जय हिंद, जय हिंद. आमची टीम सुद्धा आलेली आहे इथं फोटोशूट करण्यासाठी. <laughs> पालघर ग्राउंड खूप हार्ड असते का? Good morning, good morning.
सर्वात तिथं इथं सोळाशेच आहे पालघरला काय अठराशे.
कोल्हापूरकर कोणी असेल तर आज माझा कोल्हापूरला अख्खा दिवस दौरा आहे, तर तुम्ही येऊ शकताय. थंडी तर आहे बघा, मी गारटलोय शाप. आणि सर्वात मोठी चूक अशी झाली की मी आज जॅकेट नाही घेतलंय, अं, म्हणून म्हटलं आज सकाळी सकाळी बघा सनसेट मध्येच उभा आहे, जरा बरं वाटतंय. वाशिमला या, हळूहळू एक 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 भागात येऊ आपण, डोंट वरी. आज जरा कोल्हापुरात काय रिस्पॉन्स मिळते, कोल्हापूरकर आपण कसे मला ट्रीट करतायत बघू जरा. कोल्हापूरची पाहुणचारपणा कसा आहे जरा पाहून घेऊ. कोल्हापूरमध्ये बघा मी रेल्वे स्टेशनलाच आहे आणि मला वाटते की रेल्वे स्टेशनच्या नजीकच ती अकॅडमी आहे. एका अकॅडमीला मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलंय. सो येस येस कोल्हापूरला आहे. अग्निवीरला सोलो सिलेक्शन झालेलं आहे, पण मा- मला महाराष्ट्र पोलीसच पाहिजे. करा ना तयारी करा, काय नाही, महाराष्ट्र पोलीस पण बेस्टच आहे. सर येताना साताऱ्याला या. बघू दीपक सर, जर हे मिळालं तर. नाही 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 नाही, आपली अकॅडमी नाही दादा, पोरांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला इथं बोलवले होतं. अकॅडमीचं नाव माहित आहे का?
सध्या अकॅडमीचं नाव नाही माहिती, पण इकडे नजीकच आहे, रेल्वे स्टेशनचं जवळच आहे, छत्रपती शाहू महाराज टर्मिनल्सच्या नजीक आहे. तरी पण मी इकडेच आहे, अं, काय टेन्शन नाही. ते काय अकॅडमीत अख्खा दिवस मार्गदर्शन करायचं नाहीये, अं, थोडं टाइम आहे एक दोन तीन तासभर, आणि बाकी तर मग इकडे आहेच. ओके, येणार येणार स- अं, संभाजीनगरला पण येणार, काळजी करू नका. हळूहळू तुमचा प्रेम पूर्ण महाराष्ट्रातून भेटेल, तिथे तिथे सगळीकडे येणार. Good morning, good morning, good morning. Mumbai ground कधी होईल, एस आर पी ग्राउंड कधी होईल? सगळ्यांचा तोच मोठा प्रश्न पडलाय की ग्राउंड होणार तरी कधी. बघा, ग्राउंडची अजून सध्या काही अपडेट नाही आहे. तुम्ही जानेवारी एंड पकडून चला आणि त्याप्रमाणे तयारी ठेवा, अं, त्याप्रमाणे असेल. Good morning, very good Nikhil, very good. Good morning, good morning sir. Date वाढेल का फॉर्मची? बघा, मी तुम्हाला सांगितलंय, अजून ऑफिशियल असं काय आलेलं नाही. आज एकोणतीस तारीख आहे, शेवट उद्या आणि आज असं तुम्हाला दोन दिवस फॉर्म भरायला मिळते. फॉर्म भरून घ्या आणि अं, नंतर मग भेटलं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं, तसं तुम्ही फॉलो करू शकताय, बरोबर? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, जय हिंद. <coughs> थंडी वाजते बरं का कोल्हापुरात. हा, पुणे सिटीचे ग्राउंड पण अ, सांगा. Good morning. मी आलोय इथे कोल्हापुरात आलोय तुम्हाला भेटायला. पन्हाळ्यामध्ये बघू, जर पन्हाळ्याला वेळ मिळाला म्हणजे त्या साईडला यायचं जर ठरलं तर नक्कीच येऊ, अदरवाईज मी आहेच. ओपन कॅटेगरी स्वेटर कॅप घालायचं होतं पण सगळंच विसरून आलोय मी. <laughs> हा बाबा, हे बघा हात कापायला लागलेत माझे. <laughs> सोवा मावशी किधर है? सोवा मावशी, ओके, हा हा हा. सर ग्राउंड कधी होईल? हम्म, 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 हम्म. जय हिंद, जय हिंद, गुड मॉर्निंग, नमस्कार. चंद्रपूरचं ग्राउंड, ग्राउंड बघा, सगळे ग्राउंड आहेत ना जानेवारी पासून तयार आहेत, तुम्ही तयार राहा. अलग लक्षात, जास्त वेळ मिळणार नाहीये, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगितलेले.
हे मेकॅनिकल तुम्हाला सांगितलं ना काल काय करायचंय. Good morning. भाचा चालू आहे हिस्ट्री बघून. हा, <laughs> ओके. ओपन कॅटेगरी मुलांसाठी व्हिडिओ बनवा. नक्कीच नक्कीच. काय काय तुम्हाला पाहिजे मला तसं व्हॉट्सअप करून ठेवा. हा, सध्या आता हॉटेलमध्ये थांबू इकडे कुठेतरी. सर, मुंबईपेक्षा बाकीचे ग्राउंड लवकर होतील का? हो, नक्कीच. मुंबईची तुम्हाला माहीतच आहे, मुंबईचं शेड्यूल थोडासा उशिरापर्यंत चालते.
तिला आम्हाला सांगितलं की सगळ्यांबद्दल तुम्हाला तिला आम्हाला कुठं माहिती.
ओके सर, प्लीज, माझं S C B C certificate आणि एन सी एल नाही आहे, माझा फॉर्म ओपनमध्ये जातो का? येस, जर आपल्याकडे काहीच नाही तर मग तुम्ही ओपनमधून फॉर्म भरू शकता. आमच्या घरी घर जवळच आहे पन्हाळा. सुनील जाधव दादा, जर तुम्ही आलात तर बरं होईल की, कारण इथे आम्हाला काहीच माहित नाही, पहिल्यांदाच आलोय. जय हिंद, जय हिंद. सगळ्यांचा तोच प्रश्न आहे, ग्राउंड कधी होईल, ग्राउंड कधी होईल. प्रश्न होते की सर फॉर्म कुठे भरू, फॉर्म कुठे भरू. ॲब्रोसचा शूज चांगला आहे का? अं, काल बघितलं, ॲब्रोसचा शूज चांगला होता काल. अं, आणि काही फ्रेंड्स लोक गेले होते ॲब्रोसचा शूज घ्यायला, तर वाटतंय बघितलं त्यांनी, चांगलं वाटतंय, तर तुम्ही घेऊ शकताय. Very good, very good Nikhil. काय नाही हो, आपलं मार्गदर्शन जबरदस्त असते बस. काय ते का थोडं तुम्ही व्यवस्थित जर फॉलो केलं ना तर नक्कीच तुम्हाला अं, हे मिळतंय. कोल्हापूरचं ग्राउंड कधी होईल? आता मी आलोय जरा कोल्हापुरात, जरा माहिती घेतो पोरांची कशी काय काय कुठे इथं कोल्हापुरात कुठे ग्राउंड होते, मी ब- जरा बघूनच येतोय. चला भेटूया मग. हम्म.